नमस्कार, मी सीमा Jalgaon Tadka Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. एकच सुगंधी मसाला जर असेल तर तो मसाला वापरून तुम्ही अगदी साध्या सिंपल भाज्यासुद्धा अप्रतिम चवीच्या घरी बनवू शकता. आज आपण गरम मसाला कसा तयार करायचा ते बघणार आहोत. अगदी योग्य प्रमाणामध्ये हा मसाला कसा तयार करायचा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर गरम मसाला बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी लवंग घेतलेले आहेत. पंचवीस ग्रॅम मी इथे लवंग घेतले आहे. सर्व मसाले मी इथे परातामध्ये काढून घेते आहे. प्रत्येक मसाल्याचं प्रमाण मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यानंतर मी इथे मिरे घेतलेले आहेत, हे मिरेसुद्धा पंचवीस ग्रॅम आहे. मसाला वेलची घेतलेली आहे, ही पंचवीस ग्रॅम आहे. त्यानंतर चक्रफूल घेतलेलं आहे, वीस ग्रॅम आहे चक्रफूल. त्यानंतर बडीशेप घेतलेली आहे, ही बडीशेप शेपसुद्धा वीस ग्रॅम आहे. जिरे घेतलेले आहे. नेहमी आपण भाज्यांमध्ये फोडणीसाठी जे जिरे वापरतो ते हे जिरं आहे, वीस ग्रॅम आहे. त्यानंतर खसखससुद्धा इथे मी वीस ग्रॅम घेतलेली आहे. त्यानंतर शहाजिरा आहे, हे शहाजिरं वीस ग्रॅम एवढं आहे. त्यानंतर कपूरचिनी घेतलेली आहे, तीन ग्रॅम ही कपूरचिनी आहे, ही सुद्धा परातात काढून घेते. हिरवे वेलदोडे आहे, हे पाच ग्रॅम वेलदोडे आहेत. त्यानंतर रामपत्री घेतलेली आहे, पाच ग्रॅम आहे. तीन ग्रॅम जावित्री घेतलेली आहे. पाच ग्रॅम दगडफूल आहे. त्यानंतर दालचिनी घेतलेली आहे, पंचवीस ग्रॅम मी इथे दालचिनी घेतलेली आहे. दालचिनीमुळे हा मसाला मस्त असा सुवासिक होतो, छान फ्लेवरफुल होतो. मसाले योग्य प्रमाणात असतील तर मसाला छान जुळून येतो. एखादी वस्तू जास्त झाली तर मसाला उग्र होतो. इथे जायफळ मी एक मध्यम आकाराचं घेतलेलं आहे. त्यानंतर सुंठ आहे, तर ही पंधरा ग्रॅम सुंठ आहे. हिंग मी इथे घेतलेला आहे पाच ग्रॅम. जर तुम्ही हिंग मसाला करताना वापरत नसाल तर पूर्णपणे स्किप करू शकता किंवा तुम्ही इथे खडा हिंग घेत असाल तर खडा हिंगसुद्धा वापरला तरी चालेल. दहा ग्रॅम मी इथे तमालपत्र घेतलेलं आहे. तर इथे जे मसाले मी इथे घेतलेले आहे हे भाजून किंवा कुठलाही तेलाचा थेंबही न वापरता हा मसाला आपण बनवणार आहोत. तुम्ही जर तेलावर मसाले भाजून बनवत असाल तर तुम्ही आपल्या पद्धतीने तेलाचा वापर करून किंवा मसाले कढईमध्ये गरम करून हा मसाला बनवू शकता. मी इथे कुठलंही साहित्य भाजून वगैरे घेणार नाही, तेल वापरणार नाही. जर तुम्हाला यामध्ये धणे घालायचे असतील तर पाव किलो हा मसाला आहे, यासाठी तुम्ही पाव किलो धणे घालू शकता.
जर तुम्हाला यामध्ये धणे, मिरची, खोबरं वापरायचं असेल तर तुम्ही ते पाव किलो मिरची, पाव किलो धणे आणि एक मध्यम आकाराची खोबऱ्याची वाटी बारीक खोबरं खिसूनसुद्धा वापरू शकता. तर इथे मी माझी रेसिपी दाखवलेली आहे. आम्ही गरम मसाला बनवत असताना त्यामध्ये धणे, मिरची किंवा खोबऱ्याचा वापर करत नाही किंवा हे मसाले भाजून किंवा तेलाचा वापरही आम्ही इथे करत नाही, त्यामुळे मी माझ्या पद्धतीने हा मसाला तुम्हाला दाखवते आहे. आता सर्वात आधी यामध्ये ज्या काही थोड्या कडक वस्तू आहे, जसं की यामध्ये आपण दालचिनी घेतलेली आहे, जायफळ घेतलेला आहे, सुंठ घेतलेली आहे, या वस्तू थोड्या जाडसर आहे, तर सर्वात आधी या सर्व वस्तू आपण फोडून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता मी दालचिनी फोडून घेतलेली आहे, मसाला वेलचीसुद्धा फोडून घेतलेली आहे, सुंठ फोडून घेतली, त्यानंतर जायफळ फोडून घेतलेलं आहे आणि जे चक्रफूल होतं त्याचेसुद्धा मी ते तुकडे करून घेतलेले आहे. मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य व्यवस्थित बारीक व्हावं यासाठी आपण हे सर्व केलेलं आहे. त्यानंतर जे तमालपत्र आपण घेतलेले होते त्याचेसुद्धा मी इथे तुकडे करून घेतलेले आहे. ज्या थोड्या कडक वस्तू आपण फोडून घेतलेल्या आहेत त्या सर्वात आधी आपण मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे. मसाला व्यवस्थित बारीक व्हावा यासाठी ही सर्व कृती आपण करणार आहोत. त्यानंतर यामध्ये मी रामपत्री, जावित्री आणि वेलदोडेसुद्धा घातले. मिक्सरमध्ये एक दोन फेर फिरवून थोडं जाडसर मी इथे हे सर्व साहित्य वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर परातामध्ये जे बाकीचे मसाले शिल्लक आहेत ते सुद्धा या मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहे आणि व्यवस्थित मिक्सरमध्ये हा सर्व मसाला दळून घ्यायचा आहे. जर तुम्ही गिरणीवरून कांडप मशीनमधून सुद्धा हा दळून आणला तरी चालेल. जर घरी दळत असताना तुम्हाला वाटेल की हा मसाला थोडा जाडसर आहे तर अशा वेळेस तुम्ही चाळणीमधून व्यवस्थित हा बारीक चाळून घेऊ शकता आणि वर राहिलेला जो जाडसर हिस्सा आहे तो पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून बारीक करून घेऊ शकता. या पद्धतीने घरच्या घरी हा अगदी मस्त असा सुगंधी मसाला तुम्ही सोप्या पद्धतीने प्रमाणबद्ध पद्धतीने बनवू शकता. आता हा दळून घेतलेला मसाला व्यवस्थित हाताने असा चोळून घ्यायचा आहे, याला गार करायचा आहे पूर्णपणे. त्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. मसाला भरल्यानंतर मोठ्या ज्या बरणीमध्ये तुम्ही भरलेला आहे त्यातच हा मसाला वापरायला घ्यायचा नाही. चार आठ दिवस पुरेल एवढा मसाला एका छोट्या बरणीमध्ये काढायचा आहे आणि त्यात हा मसाला वापरायचा आहे, कारण नेहमी नेहमी मोठी बरणी उघडली तर त्यातून जो सुगंध आहे मसाल्याचा तो निघून जातो आणि मसाल्याचा फ्लेवर थोडा कमी होतो. हा मसाला वापरून तुम्ही कुठल्याही भरल्या भाज्या ज्या आहेत, भरली वांगी, भरली कारली, त्यानंतर मसाले भाज्या, शेवभाजी, फौजदारी डाळ किंवा नॉनव्हेजसारख्या रेसिपी बनवू शकता. तर या पद्धतीने हा मसाला अगदी प्रमाणबद्ध मी दाखवलेला आहे. सर्व जे प्रमाण घेतलेलं आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू. धन्यवाद.